Prawns butter garlic. चला बनवू. त्यासाठी मी कोलंबी घेतले, सोलून धुवून साफ करून घेतले. त्यामध्ये मीठ टाकलं, हळद टाकली, चिली फ्लेक्स टाकले. हे ऑप्शनल आहे, वाटलं तर टाका. आगरी मसाला टाकला आहे. आता हे मिक्स करून घेतले. पॅनमध्ये बटर घेतले. बटर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. त्यामध्ये लसूण टाकलेला आहे, लसूण थोडा जास्तच घ्यायचा आहे. मिरची टाकले. नावच बटर गार्लिक आहे, मग बटर आणि गार्लिक जास्तच घ्यायला लागेल. त्याच्यात आता कोलंबी टाकलेली आहे, मॅरिनेट झालेली. चांगलं तेलात परतून घ्यायचं आहे. ही चवीला कशी लागते ही ज्यांनी खाल्ले त्यालाच माहिती असेल. जर तुम्ही खात असाल तर नक्की करून बघा. झाकण देते मी थोडा वेळ शिजू द्यायला. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. गरम मसाला टाकला आहे, कोथिंबीर टाकले, काळी मिरी टाकते. आता हे चांगलं मिक्स करून घेते. चांगलं शिजल्यावर काढून घ्या, तयार आहे.